नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
इंगळी बसस्थानक परिसर आज ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार ठरला. गावाच्या मध्यवर्ती चौकात अष्टधातूपासून साकारलेली तब्बल अकरा फूट उंचीची भव्य आणि दिमाखदार अश्वरूढ छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती विधिवत प्राणप्रतिष्ठापित करण्यात आली. शिवभक्तांच्या गेल्या अनेक महिन्यांच्या प्रतीक्षेला आज पूर्णविराम मिळाला. ही मूर्ती कोल्हापूर येथे तयार करून दोन दिवसांपूर्वी कोल्हापूर निपाणी मांजरी मार्गे अत्यंत जल्लोषात इंगळी गावात आणण्यात आली. ढोलताशाच्या निनादात, लेझिम पथकाच्या सादरीकरणात, शिवगर्जना आणि जयघोषाच्या गर्जनेत संपूर्ण मार्ग दणाणून गेला. गावात प्रवेश करताच ग्रामस्थांनी आरती, फुल उधळण आणि पारंपरिक स्वागताने मूर्तीचे शानदार स्वागत केले. काल उशिरापर्यंत पहाटे तीन वाजेपर्यंत काढण्यात आलेल्या मिरवणुकीने शिवभक्तांचा उत्साह शिगेला पोहोचला. आज सकाळी सुवासिनी महिलांच्या उपस्थितीत अबील गुलाल, कलश व वारकरी संप्रदायाच्या भजन गजरासह अंबाबाई मंदिरातून भव्य पालखी मिरवणूक निघाली. त्यानंतर अण्णासाहेब शिंदे, अशोक अडसुळे, निलेश धाबडे, पिटू चौगला यांच्या शुभ हस्ते मूर्तीची विधिवत पूजा, जलाभिषेक व प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. पुरोहित अशोक जोशी यांनी वैदिक मंत्रोच्चारात संपूर्ण परिसर भक्तिभावाने निनादवला. गंगाजल, पंचामृत आणि नंतर ऐंशी लिटर दुधाने दुग्धाभिषेक करत महाराजांची मूर्ती अलंकृत करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या या घोषणांनी सारा परिसर दुमदुमून गेला. सोहळ्यानंतर आकर्षक आणि रंगीबेरंगी फटाक्यांची आतिषबाजी सादर करण्यात आली. या ऐतिहासिक कार्यक्रमास अण्णासाहेब पवार, बसप्पा मिरजे, रमेश माने, वाल्मिक माने, गणपती धनवाडे, शिवाजी पवार, संजय गुरव, तात्यासाहेब पवार, शंकर पवार, अमोल शेट्टी, विलास पवार, अजित चिगरे, हुवान्ना चौगले, ज्योतिराम यादव, श्रीपती जाधव, आप्पासाहेब जत्राटे, राजाराम माने, वसंत माने, भूपाल पणदे, भगवत डिग्रजे, गणपती चौगला, बाजीराव माने, बाबासाहेब धाबडे, ज्योतिबा सावंत, अशोक मिरजे, शिवाजी शिंदे यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ, महिला मंडळे, युवक मंडळे आणि परिसरातील शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. इंगळी गावच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी नोंदवला जाईल असा हा भव्य दिवस ठरला असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आगामी पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.